मित्रांनो, चोवीस मार्च एकोणवीसशे तेहतीस रोजी श्री रंगा अय्यर यांनी केंद्रीय कायदेमंडळात मंदिर प्रवेश बिल मांडले. आणि याच दिवशी म्हणजे चोवीस मार्च एकोणवीसशे तेहतीस रोजी मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रामपंचायत विधेयकावर चर्चा केली. चोवीस मार्च एकोणवीसशे बेचाळीस रोजी क्रिप्स यांचे त्रिसदस्यीय प्रतिनिधी मंडळ भारतामध्ये दाखल झाले. चोवीस मार्च एकोणवीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये Schedule Caste Employees in Ministry of Law म्हणजेच कायदे मंत्रालयातील अनुसूचित जातीचे कर्मचारी या विषयावर विस्तृतपणे चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.